नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD बाबा के बोल या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलग सर. विशालजी कडलग यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या 22व्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, अवश्य.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न, आता आपण रेग्युलर कॉन्टेंट बनवतो, आता मी पण भरपूर कॉन्टेंट बनवायला जातो, काही किस्से होतात बा मजेशीर, तर आता एवढ्यात रिसेंटली एखादा काही किस्सा झालाय का तुमच्या बरोबर?
हां. हां. हां, हां. म्हणजे आता जर एखाद्या मी प्रमोशनला गेलो वगैरे, प्रमोशन शूटिंगला, मग तिथं आपली ऑडियन्स तर येतीच आता.
हा हा,
पण मग आपल्याला आता समजा त्यांना पण भेटायचं, आपलं काम पण करायचंय. मग पहिलं त्यांना वेळ द्यावा लागतो. मग असं एखादा असा आपला एखादा फॉलोअर्स येतो, तो त्याला एवढा म्हणजे एक्साइटमेंट असती का तो हा आनंद वेगळाच असतो.
एवढा आनंद असतो.
म्हणजे आधी कळतच नाही का नेमकी याला काय होतंय म्हणजे नाही का. <laughs> मग त्याला समजावं लागतं, मग त्याला थोडाफार वेळ द्यावा लागतो, मग आपल्या कामाकडे असं असं असतं.
<laughs> बढिया बढिया.
हां.
पण नाही, मला असं विचारायचं एक स्पेसिफिकली एखादा झालेला पोपट, एखादा झालेला किस्सा, एखादा असा अनुभव जो तुम्ही अनुभवलाय या कॉन्टेंट क्रिएशनच्या जर्नीमध्ये, ज्यावेळेस तुम्ही पब्लिकमध्ये गेला, एक तर तुमचा पोपट झालाय किंवा तुमच्या ऑडियन्सचा पोपट झालाय, किंवा एखाद्या वेळेस असाही सीन होऊ शकतो की व्हिडिओला एनर्जीमध्ये रेकॉर्ड केलाय आणि तुमचा ऑडिओच रेकॉर्ड नाही झाला बा, मग असं काही शेअर करा ना.
हां. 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 हां, होतंय, होतंय. हां, म्हणजे आता समजा काही वेळेस काय होतं, आपण व्हिडिओ बनवलाय तो, पण त्याला आपण 1 तास एडिटिंग केली समजा एडिटिंग किंवा मग तो व्हिडिओला एवढी मेहनत घेतली आणि तो व्हिडिओ समजा करप्ट झाला किंवा मग त्या क्लिपच करप्ट झाल्या किंवा मग ते एक्सपोर्ट नाही झालं किंवा अपलोडिंगला प्रॉब्लेम, भरपूर प्रॉब्लेम येतात. मग हळूहळू त्याच्यातून शिकायला भेटतं नाही का. मग ते असं चालूच असतंय असं प्रॉब्लेम.